रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काळ्या दिवसाचे समर्थन करणार्‍यांना सोडू नका, कर्नाटक रक्षण वेदिकेचे राज्याध्यक्ष नारायणगौडा यांचे प्रक्षोभक वक्तव्य. 1 नोव्हेंबरला बेळगावमध्ये काळा दिवस साजरा करण्याचा प्रयत्न झाल्यास गप्प बसू नका. तुम्ही तुरुंगात गेलात तरी चालेल, तुम्हाला सोडून आणायला मी तयार आहे. काळ्या दिवसाचं समर्थन करणार्‍यांना सोडू नका, असे प्रक्षोभक वक्तव्य कर्नाटक रक्षण वेदिकेचे राज्याध्यक्ष TA Narayanagowda यांनी केलं आहे.
बेळगावच्या गांधी भवनात कर्नाटक रक्षण वेदिकेच्या वतीनं कन्नड दीक्षा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भूमी आणि भाषेच्या संरक्षणासाठी कन्नड दीक्षा देण्यात आली. यावेळी बोलताना हुक्केरी हिरेमठचे चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजींनी भूमी आणि भाषेसाठी स्वतःला समर्पित केलेल्या TA Narayanagowda यांच्या कार्याची प्रशंसा केली. सर्वांनी प्रथम दीक्षा घेतली पाहिजे. तुम्ही कोण असे विचारल्यास मी सर्वप्रथम कन्नडिग आहे अशी भावना प्रत्येकाच्यात असायला हवी, असं त्यांनी सांगितलं. पुढे बोलताना ते म्हणाले, 1 नोव्हेंबर रोजी बेळगावात कोणी काळा दिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला तर गप्प बसू नका. तुरुंगात गेलात तरी चालेल, त्याला सोडू नका. तुम्हाला सोडवून आणायला मी आहे. कोणालाही घाबरू नका. MESच्या लोकांनी मराठी महाराष्ट्रात ठेवावी. कन्नडिग म्हणून इथे राहायचे असेल तर राहा, अन्यथा आम्ही मोफत बस आणि ट्रेन देऊ. गाठोडे बांधा आणि निघून जा, असे आवाहन त्यांनी केलं. 1 नोव्हेंबरला काळ्या दिवसासाठी परवानगी दिल्यास संपूर्ण बेळगाव त्या दिवशी रणभूमी बनेल, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी कर्नाटक रक्षण वेदिकेचे राज्य संघटक सुरेश गवनवर, जिल्हा अध्यक्ष दीपक गुडगनट्टी यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.